यंदा शुक्रवारी 25 जुलै 2025 पासून श्रावण महिना सुरू होतोय. या श्रावण महिन्यात कुठल्या गोष्टी अशा आहेत ज्या आवर्जून घरामध्ये करायला हव्यात, त्यामुळे घरातल्यांची प्रगती होते, त्याचबरोबर घरात सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही श्रावण महिन्यामध्ये करू नये, त्यामुळे नुकसान सोसावं लागू शकतं. या सगळ्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. देवशयनी एकादशीला अर्थात आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेत जातात आणि त्यानंतर सृष्टीचा सगळा कारभार आणि पालन याची जबाबदारी महादेवांवर असते अशी मान्यता आहे. त्यामुळेच तर या काळात महादेवांची उपासना केली जाते, नामस्मरण करण्यावर भर दिला जातो. श्रावण हा महादेवांचा पूजन, नामस्मरण आणि उपासना करण्यासाठीचा सर्वोत्तम महिना मानला गेला. श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्वसुद्धा आहे. श्रावणी सोमवारी महादेवांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक असे मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे अभिषेक केले जातात आणि मनोकामनापूर्तीसाठी महादेवांकडे प्रार्थना केली जाते. यंदा 28 जुलैला पहिला श्रावणी सोमवार असेल, 4 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार असेल, 11 ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार असेल आणि 18 ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार असेल. या प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ महादेवांना अर्पण केली जाते. श्रावणी सोमवारचं व्रत करणाऱ्या व्यक्तीची इच्छित मनोकामना पूर्ती होते, महादेवांची कृपा त्या व्यक्तीवर होते असं मानलं जातं. खरं तर श्रावणातल्या प्रत्येक वारी वेगवेगळ्या देवतेची पूजा होते आणि श्रावणातला एक ना एक दिवस हा साधने उपासनेसाठी अर्पण केलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. श्रावणी सोमवारचं महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे, ते वेगळं सांगायला नकोच. श्रावणी मंगळवारी सुद्धा मंगळागौरीचं व्रत केलं जातं. खास करून नवविवाहित महिलांनी लग्नानंतरची पहिली 5 वर्ष हे व्रत करावं असं सांगितलं जातं. या मंगळागौरीच्या व्रतात सुद्धा महादेव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. रात्री जागरण केलं जातं. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळण्याची पद्धत आहे. साधारणतः 110 प्रकारचे खेळ यात खेळले जातात. तसंच सुमारे 21 प्रकारच्या फुगड्या, 6 प्रकार आगोटापागोट्याचे असतात. नवीन लग्न झालेल्या मुली माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांच्याकडे आपला संसार सुखाचा व्हावा म्हणून प्रार्थना करतात आणि यासाठीच हे मंगळागौरीचं व्रत केलं जातं. आता श्रावणी बुधवारी काय असतं हे तुम्हाला माहिती आहे का? श्रावणातल्या प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतीची म्हणजे गुरुची पूजा केली जाते. या व्रतासाठी बुध आणि गुरुचं चित्र घेऊन त्याची पूजा केली जाते. हे व्रत 7 वर्ष केलं जातं. धनसंपदा, बुद्धिचातुर्य, विद्याधन हे सर्वांनाच हवं असतं. हे देण्याबद्दल ज्यांचा लौकिक आहे अशा बुध आणि बृहस्पती यांची पूजा अनेक घरात पूर्वापार परंपरेने केली जाते. श्रावणातल्या शुक्रवारी केली जाते जिवतीची पूजा, अर्थात जरा जिवंतिका पूजन. आपल्या संस्कृतीत लहान मुलांचं रक्षण करणारी, त्यांना उदंड आयुष्य देणारी, त्यांच्या उज्ज्वल भविष्याची इच्छा व्यक्त करणारी व्रतसुद्धा आहेत आणि त्यातलंच एक व्रत म्हणजे जरा जिवंतिका व्रत.
श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी आईने उपवास करावा. त्याचबरोबर जिवतीची पूजा करावी. जिवतीचा एक कागद मिळतो, त्यावर जिवतीचं चित्र असतं, त्या जिवतीची पूजा करावी, तिला गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर आघाड्याच्या पानांचा हार या ज्योती मातेला अर्पण करावा. श्रावणातल्या कोणत्याही एका शुक्रवारी ज्योती मातेसाठी एक सवाष्णसुद्धा जेवू घालावी. ज्योती पूजेचं हे व्रत केल्याने मुलांचं रक्षण होतं असं म्हटलं जातं. श्रावणी शनिवारी अश्वस्थ मारुती आणि नरसिंह पूजन असतं. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. अश्वत्थाची पूजा अर्थात पिंपळाची पूजा करणं म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करणं असं मानलं जातं. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. श्रावणातील सर्व शनिवार एका खांबावर किंवा एका भिंतीवर नरसिंह भगवानांचं चित्र काढून त्याची पूजा केली जाते. तर एक कागद, ज्याला ज्योतीचं कागद म्हटलं जातं, या कागदावरती सर्वच देवतांचं चित्र असतं. श्रावणात पूजा केल्या जाणाऱ्या जरा जिवंतिकांचं चित्र असतं, त्याचबरोबर नरसिंह भगवानांचं चित्र असतं. नागपंचमी श्रावणात येते म्हणून त्यावर नागसुद्धा असतो. बुध आणि बृहस्पतीची पूजा करण्यासाठी बुध आणि बृहस्पती यांचं सुद्धा चित्र त्या एकाच कागदावर असतं. हा एक कागद महिनाभर आणून देवघरामध्ये लावला की सगळ्या देवतांच्या पूजा त्या त्या वारी आरामात करता येतात. पण श्रावणी रविवार मात्र जरा वेगळा असतो, कारण श्रावणातल्या रविवारी केलं जातं आदित्य राणूबाईचं व्रत. हे स्त्रियांनी करावं असं सांगितलंय. हे व्रत आजही अनेक ठिकाणी मनोभावे केलं जातं. आदित्य राणूबाईचं व्रत म्हणजेच आदित्य म्हणजे सूर्य आणि राणूबाई म्हणजे सूर्याची पत्नी, या दोघांची पूजा या व्रतामध्ये केली जाते. मित्रांनो, या प्रत्येक व्रताचं जे फळ आहे ते वेगवेगळं आहे. आदित्य राणूबाईची पूजा केल्याने दारिद्र्य नष्ट होतं आणि सुखसमृद्धीने घर भरून जातं अशी मान्यता आहे. मंडळी, ही एवढी सगळी व्रतवैकल्य श्रावणामध्ये येतात आणि प्रत्येक व्रतवैकल्य हे मनुष्याला सुखसमृद्धीच्या दिशेने घेऊन जातं, म्हणूनच ते मनोभावे करायचं असतं. तुम्हाला श्रावणातल्या ज्या पूजा आहेत त्या पूजांचे व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर मिळतील. अगदी श्रावणी सोमवारच्या शिवामुठीच्या पूजेपासून ते आदित्य राणूबाईच्या रविवारच्या पूजेपर्यंतची सगळ्या पूजाविधींचा व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत. त्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. यंदा श्रावण महिन्यात 28 जुलैला असेल विनायक चतुर्थी, 29 जुलैला आहे नागपंचमी, 5 ऑगस्टला आहे पुत्रदा एकादशी, 8 ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा, 9 ऑगस्टला आहे रक्षाबंधन, 12 ऑगस्टला आहे अंगारक संकष्टी चतुर्थी, 15 ऑगस्ट रोजी आहे श्रीकृष्ण जयंती, 16 ऑगस्टला आहे गोपाळकाला आणि दहीहंडी आणि 19 ऑगस्ट रोजी आहे अजा एकादशी. मंडळी, श्रावण महिन्यामध्ये उपास, उपासना, व्रतवैकल्य, पूजा, जप, ध्यानधारणा या गोष्टी केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्यामध्ये वाढ होते. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या मनाची शुद्धी होते. वर्षभर राग, द्वेष, मद, मत्सर या सगळ्या गोष्टींनी आपण आपलं मन दुःखी, कष्टी आणि अत्यंत उदास करून घेतलेलं असतं. पण श्रावणातले हे व्रतवैकल्य, पूजा मनोभावे केल्याने मनाची शुद्धी होते आणि मनातले हे सगळे विकार नष्ट होतात. त्यासाठी श्रावण महिन्यामध्ये मांस आणि मदिरा यांचं सेवन अजिबात करू नये. सात्विक आहार घ्यावा, सात्विक भोजन घ्यावं.
कुणाशीही खोटं बोलू नये, कुणालाही फसवू नये. श्रावण महिन्यात ब्रह्मचर्याचं पालन करावं, कारण श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा ईश्वरासाठी समर्पित आहे. ईश्वराच्या कृपेचा खरंच अनुभव घ्यायचा असेल तर या गोष्टींचं पालन करत श्रावण महिन्यामध्ये जेवढी व्रतं करता येतील तेवढी करावीत. काही नाही जमलं तर अगदी आपलं श्रावणी सोमवारचं व्रत जरी केलं तरीसुद्धा मनाची शुद्धी होते, आत्म्याची शुद्धी होते आणि महादेवांची कृपा होते. मंडळी, श्रावण महिन्यात केल्या जाणाऱ्या व्रतवैकल्यांची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. त्याचबरोबर श्रावण महिन्याबद्दल तुमच्या मनात काही शंका असेल तर ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या मनातल्या शंकांवर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.